आणि जे नातू बाबासाहेब देशमुख ते महाविकास आघाडी कालपर्यंत डॉक्टर अनिकेत देशमुख यांचा अर्ज भरण्याचं फायनल होत आमची तशी सर्व मतदार मतदारसंघातील कार्यकर्त्यांची चर्चा झाली होती की या माडा मतदारसंघामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं जे मतदान आहे ते सांगोल्यातलं दीड लाख त्याचबरोबर माळशिरस मध्ये पंढरपूर तालुक्यातलं सगळं जर मतदान घेतलं तर आम्ही दोन लाख मतदान आमचं स्वतःच आहे आणि अशी परिस्थिती असताना एकनिष्ठपणे शेतकरी कामगार पक्ष गेली सातत्यानं पवार साहेबांबरोबर महाविकास आघाडी बरोबर राहिलेला आहे आजपर्यंत आम्ही नेहमीच त्यांच्याबरोबर गोर। त्यांच्याबरोबर आघाडी करून निवडणुका लढलेल्या आहे काय गेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आणि पंच्याण्णवच्या निवडणुकीमध्ये आबासाहेब असताना सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमचा घात केलेला होता हे सगळ्यांनाच माहित आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आजची ही माड्याची निवडणूक होत आहे आम्हाला खात्री होती की माड्यामध्ये ओबीसी समाजाचं मतदान जे आहे ते अकरा लाख मतदान आहे आणि या अकरा लाख मतदान असताना धनगर समाज ओबीसी समाज सर्व बारा बलिदिदार मागासवर्गीय समाज आज सर्व महाविकास आघाडी बरोबर येईल अशी खात्री होती आणि डॉक्टर अनिकेत देशमुखांच्या रूपाने एक चांगला चेहरा आणि चांगला एक डॉक्टर आपल्याला मिळाला असता परंतु त्यांच्या त्यांची फसवणूक केली त्यामुळे काल त्यांचे दोन अर्ज भरण्याचा निर्णय घेतला पत्रकार परिषद झाली परंतु पवार साहेबांनी काल रात्री बोलवून घेतलं त्यांची काय चर्चा झाली मला समजली नाही पण ना आमच्या स्ट्रॅटेजीनुसार आम्ही असं ठरवलं होतं की त्यांच्यासोबत माझा अर्ज भरायचा आणि मला काय चर्चेचं निमंत्रणही नाही आणि मला आता चर्चेला जायचं नाही कोणाबरोबर आमची भूमिका आहे की माडा लोकसभा मतदारसंघामध्ये जो ओबीसी समाज आहे बारा बलुद्ध समाज आहे धनगर समाज आहे लोणारी समाज आहे या ताकतीवर आणि बहुजन समाज आम्ही पुरोगामी विचारात जे आबासाहेबांचे वारसदार आहोत मी त्यांच्या कुटुंबातला सदस्य आहे मी जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम केले डिप्युटीचे सदस्य म्हणून या सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये काम केले माझी खात्री आहे की आमचा जो उमेदवारीचा अर्ज आहे तो जर राहिला आम्ही आम्ही ठेवणारच आहोत तर निश्चितपणे माड्यामध्ये एक वेगळी क्रांती होईल एक लोकांना चेहरा मिळेल आणि आम्ही निश्चितपणे विजयी होऊ असे आम्हाला खात्री आहे त्यामुळं आम्ही सगळेजण मिळून ताकदीनं कार्यकर्त्यांनी के आग्रह के केला के डॉक्टर अनिकेत देशमुखांनी थांबायचा निर्णय घेतलेला असं मला आता पत्रकार परिषदेतून प्रसारमाध्यमाकडून कळालं तरी सुद्धा जो समाज आहे जो तिथला शेतकरी कामगार पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता आहे मला खात्री आहे तो माझ्यासोबत येईल आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये जे जाती समीकरण आहेत त्याचा विचार केला तर निश्चितपणे ते माझ्यासोबत राहतील मी आबासाहेबांच्या कुटुंबातला आहे आबासाहेबांचा त्यांच्या कुटुंबातला आहे आणि मी त्यांचा राजकीय वारसदार आहे त्यांच्या विचारांचा वारसदार आहे आणि मला खात्री आहे की त्यांच्या विचारांचा वारसदार मी असल्यामुळे लोक माझ्यासोबत राहतील आणि माड्यामध्ये प्रचंड अशी एक लाट निर्माण होईल आणि निश्चितपणे आम्हाला चांगलं मतदान होईल आणि दोन्ही घराण्याशिवाय ते दोन्ही उमेदवार आहेत निंबाळकर साहेब असतील किंवा मैत्री पाटील साहेब असतील मैत्री पाटलांचा तर इतिहास बघितला तर आपण फक्त आहे कालपर्यंत ते सोबत होते आणि अचानक त्यांना तिकीट दिलं नाही गेल्या वेळेस ही त्यांनी संजय मामाला तिकीट दिलं त्यावेळेस आम्ही संजय मामा सोबत होतो गेल्या वेळेस त्यांना संजय मामा ज्यावेळी त्यांना उमेदवारी दिली नाही ते विरोधात गेले भाजपला मतदान केलं रणजितसिंह रणजीत सिंह मोहिते पाटील भाजपचे आमदार झाले आणि आज त्यांना तिकीट दिलेलं नाही परत परत भाजपनं तिकीट म्हणून ते राष्ट्रवादीत गेले म्हणजे तुम्ही तुमच्या स्वतःच्या फायदा करता पक्ष बदलला आणि तुमच्या पाठींबागे जनता येणार असं का सोबत त्यांनी यावं आम्हाला पाठिंबा द्यावा आम्हाला पाठिंबा दिला तर बहुजन समाजाला पहिल्यांदा माढा लोकसभेत न्याय मिळाला असता आणि बहुजन समाजात एक उमेदवार चांगल्या ताकदीने निवडून आला असता आणि मला खात्री आहे की माझी उमेदवारी संपूर्ण बहुजन समाजाची आहे कुटुंबाशिवाय उमेदवारी असणार आहे का कशा पद्धतीने कारण एका बाजूला तुम्ही घराणेशाही म्हणत आहात दोन्ही कुटुंब घराणेशाही वारं सांगत आहात मात्र तुम्ही जो उमेदवार पुढे करणार होता तो पण घराणेशाही मधूनच आलेला होता आणि आता पवारांनी त्यांची समजूत काढलेली आहे त्यामुळे तुमचा उमेदवारच इकडे नाही आता तुम्ही देशमुख कुटुंबियात म्हणता घराणेशाही नाही ही घराणेशाही म्हणता येणार नाही कारण ज्यावेळेस पवार साहेबांना उमेदवार नव्हता त्यावेळेस गेल्या चार महिन्यापूर्वीपासून ते डॉक्टर अनिकेत देशमुखांना उमेदवार म्हणून ते स्वतःहून पाठीमागा लागले होते त्यांनी स्वतःहून कृषी प्रदर्शन घेऊन त्यामध्ये येऊन त्यांनी थोडक्यात जाहीर केलं होतं आणि आपण प्रसार व्ही पाहिलं असेल की पवार साहेबांनी सांगितलं होतं की डॉक्टर अनिकेत देशमुख आणि धनगर समाजाला न्याय देण्याच्या दृष्टीने आम्ही उमेदवार देणार असं सांगितलं होतं त्यामुळं त्यांची उमेदवारी निश्चित मांडली असताना अचानक मोहत्री पाटलाची एंट्री होते आणि ते पक्षात नसताना सुद्धा त्यांची उमेदवारी जाहीर केली जाते उमेदवारी जाहीर केली असताना करत असताना शेतकरी कामगार पक्षाची काही नेते मंडळीला बोलवलं असतं पण सर्व समावेशक अशी बैठक झाली नाही तालुक्यामध्ये बैठक होऊन पाठिंबा जाहीर झाले नाही आणि अशा परिस्थितीत त्यांनी उमेदवार जाहीर केलेला आहे अनिकेत देशमुखांची समजूत काल काढली काल रात्री बोलू त्याच्या आधी जर काढली असती तर वेगळा परिणाम झालेला असतो माझी समजूत काढायचा विषय नाही माझी समजूत काढायचा विषय नाही मी कार्यकर्त्यांचा आग्रह असतो ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि माझ्या समजूतीविषयी नाही माझे जे कार्यकर्ते जो निर्णय घेतील मी स्वतः निर्णय घेणार नाही शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते धनगर समाजाचे कार्यकर्ते ओबीसी समाजाचे कार्यकर्ते मागासवर्गीय घेतील जे जे तो माझा निर्णय असेल आज तर सगळ्यांची भूमिका आहे निवडणूक लढवायची त्या भूमिकेची मी ठाम आहे आणि मी निवडणूक लढवणार आणि मी विजयी होणार याची खात्री आहे मला okay. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या युट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सब्सक्राइब करा